हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. 2 दिवसांनी आहे संक्रांतीचा सण, तर मी, आई आणि आमच्या शेजारच्या काकू आम्ही चाललेलो आहे सुगडं आणायला. सुगडं म्हणतात, कोणी खण म्हणतात. आमच्याकडे आम्ही हे खण आधीच 2-3 दिवस
काय झालं?
बघा म्हणून थांबले होते, त्या म्हणते ते झाले.
आणून ठेवतो.
मी शोधत शोधत आले, म्हणलं कुठं गेले या
नाही, इथंच. ह्याच्यापेक्षा बारीक साईजचा नसतो ना?
सगळ्या जण. अगं सगळ्या जणी गप्पा मारत. बाळ काय म्हणतंय?
मग ह्याच्यापेक्षा ह्याच्यात नाही ना बारीक?
नाही नाही, ही मीडियम आहे.
हाच. हा, नाही नाही, ते आमच्या आजींना जास्त हे करायचं नाही, लहान असेल तर बघून आण म्हणून.
मग ही ना मग त्यांना
पलीकडे आहे की हो लहान.
बोळक्याचं आहे.
हा, ते बोळक्याचं.
त्याच्यात काय बसणार आहे? काय बसायचं?
हे खण 50 रुपयाला 5 मिळतात आणि यामध्ये एक छोटंसं बोळकं पण आपल्याला घ्यायला लागतं. ते छोटं जे बोळकं असतं ते यासाठी घेतात की रथसप्तमी दिवशी त्यामध्ये आपण दूध उतू घालायला
ओ सहल कुठे?
प्रतापगडला आहे.
ठेवतो.
होय,
प्रतापगड आणि महाबळेश्वर भरले की
हा, प्रतापगड महाबळेश्वर.
भरले 1400 असतील. किती?
900.
900.
900 रुपये आहे. भरलाय आमची ना, पण हट्ट करून भरलाय.
हो
लास्ट बॅच आहे, मम्मी पाठव परत पुरी कडणार आहे त्या, मम्मी जाऊ दी.
हा
आई माझं पण घेते ना.
मग कशी नाही.
काढा तुम्ही आधी.
तू काय फोटो काढते का काय?
व्हिडिओ काढते तुमचा. आज पदर घ्या काकू. हाय का कसं आहे?
काढायला लागली ते जरा असं पाटावर बसलं पाहिजे, नाही तर खाली होते.
केवढ्याला आहे? हा? 50 ला.
एक ती
परवा इथूनच आणायला सांगायची बाबांना. आत्तापासून कुठे घेते पानं, खराब होतील की काय हो काकू?
मी नाही घेणार आज. गेल्या वेळी उशीर आलतो म्हणून आम्ही घेऊन गेलतो. हे बसते की नाही?
तर इथं आमचे खण घेऊन झालेले आहेत. खण घेतल्यावर आपल्याला त्याची अशी पूजा करायला लागते. पूजा म्हणजे काय, त्याला हळदी कुंकू व्हायचं, तीळ साखर व्हायची आणि मगच ते खण घरी आणायचे असतात. प्रत्येकाच्या अशा वेगळ्या वेगळ्या काही पद्धती असतात. तर इथं आम्ही विड्याची पानं घेत आहे. संक्रांतीला बायकांना द्यायला विड्याची पानं पण आपल्याला लागतात.
3 पदार्थ 4 दिवस आजारी पडू.
हा, अशी मोठी मोठी पाहिजेत पानं.
50 देऊ ना.
40ची किती येतात ते?
तर इथं माझे खण घेऊन झालेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे घरी.
सण जवळ आला की कामं तर घरात भरपूरच असतात, बिलकुलच वेळ पुरत नाही आपल्याला कसला. घरी आल्यावर मी ड्रेस चेंज केला आणि आता मी मस्त नाश्ता करायला बसली. या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला. बघा आज आमच्याकडे नाश्त्याला आहे इडली सांबार आणि चटणी. माझं पिल्लू झोपलेलं आहे तोपर्यंत मी आता पटपट नाश्ता करून घेते. एकदा उठलं की आपल्याला बाळालाच घेऊन बसायला लागतं, मग आपल्याला काहीच काम करता येत नाही. माझा नाश्ता करून झालेला आहे आणि आता इथं आई बनवत आहे तिळाच्या वड्या. आई तिळाच्या वड्या खूप सुंदर बनवते म्हणून मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. इथं तीळ भाजून घेतलेले आहेत. या अख्ख्या तिळाच्या कडक वड्या करणार आहे. हा घेतलेला आहे त्यासाठी चिक्कीचा गूळ. हा गूळ आपण चिरून घेऊया. इथं माझा गूळ चिरून झाल्यावर पोळपाटावर प्लॅस्टिकचा कागद टाकून त्याला तूप लावून मी घेतलेला आहे. आता कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, तो चिरलेला गूळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. हा गूळ एकदम मंद आचेवर वितळून घ्यायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. आजची वड्यांची रेसिपी मी बनवत आहे. आई मला सांगत आहे कशा बनवायच्या ते, कारण आईने माझ्या पिल्लूला मांडीवर घेतलेला आहे. एकदा गूळ पूर्ण वितळला की मोठा गॅस करून तो आपल्याला परतायचा आहे. चिक्कीच्या वडीचा पाक तयार झाला का हे समजण्यासाठी इथं एक आईने मला ट्रिक सांगितलेली आहे. गुळामधून असा धूर निघाला की समजायचा हा पाक तयार झालेला आहे. मग यामध्ये आपण तीळ ओतायचे आहे. पाकामध्ये तीळ घालताना गॅस बारीक करायचा आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही वडी बनवण्यासाठी 1.5 ग्लास चिरलेला गूळ आणि 2.5 ग्लास भाजलेले तीळ घेतलेले आहेत. सगळं मिक्स करून झाल्यावर वरती वेलदोड्याची पूड घातलेली आहे आणि हे गरम गरम असतानाच मिश्रण पसरून घ्यायचं आहे. परत गार झालं की हे मिश्रण पसरलं जात नाही. मी आधी झाऱ्यानेच असं पसरून घेतलेलं आहे, त्यानंतर आईने लाटण्याने असं पातळसर पसरवलेलं आहे. इथं बाबा पण आम्हाला मदत करतायत.
नाही.
हम्म.
बाबाही थोडंसं ते लाटण्याने पसरवायला मदत करतात.
चांगले आता नाही चिकटणार.
हा, आणि लांब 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 पसरव की माग जागा आहे.
पसरव लांब. इकडे सरकव हितवर. तिथं बाहेर येऊन देऊ नको फक्त. फिरव फिरव अजून बस. फिरव, हम्म. जागा हिथं जाड आहे, हो हिथनं हिथं जाड आहे जरा. एवढी पाहिजेलच जाड आहे.
वडे एकदम छान पसरून झालेले आहेत आणि बाबांनी एकदम व्यवस्थित अशा कट केलेल्या आहेत.
आता हे होत नसते.
तर या तयार झालेल्या आहेत मस्त खुसखुशीत खमंग अगदी विकतच्या सारख्या वड्या. रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशा झाल्या आहेत वड्या ते. वड्या तर तयार झालेल्या आहेत, पण सण म्हणलं की कामं काही संपत नाहीत, अख्खा दिवस आपल्याला पुरत नाही. त्यात बाळाला बघून काम करायचं म्हणजे खूपच अवघड. असंच माझ्या पिल्लूला बघत बघत मी आईला थोडीफार मदत करत असते. आता आमची सगळी कामं झालेली आहेत, रात्रीचं जेवणही झालेलं आहे, बाळही झोपलेलं आहे माझं. मग मी आता हे खण पुसायला घेतलेले आहेत.
खण हे असे थोडंसं ओलं कापड करून पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे आतलं सगळं काळं त्याचं निघून जातं. माझे खण छान असे पुसून झालेले आहेत, म्हणजे ह्याचं काळं अजिबातच लागणार नाही यामध्ये आपण भाज्या भरल्यावर. आता हे खण मी रंगवून घेत आहे हळदी कुंकानी. इथं मी तुम्हाला 2 खण रंगवून दाखवत आहे, बाकीचे मी रंगवून घेते. खण रंगवून झाल्यावर त्याला पांढऱ्या दोऱ्याचे 5 वेढे असे बांधून घ्यायचे आहेत, मी व्हिडिओमध्ये जसे दाखवले आहेत तसे. आता ही सुगडं आपल्याला पूजेसाठी तयार आहेत. यामध्ये आपल्याला भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्या भरायच्या आहेत. सुगडामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी भरतो त्या आपल्याला सगळ्या धरती मातेपासून मिळालेल्या असतात, म्हणून धरती मातेच्या ऋणाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सुगडाची पूजा केली जाते. म्हणून अगदी सुगडं सुद्धा मातीपासून बनवलेली असतात. आता या संक्रांतीची पूजा मी कशी केलेली आहे हे मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. बघा ही रंगवलेली सुगडं कशी सुंदर दिसत आहेत ते. आता माझं आजचं दिवसभराचं सगळं काम झालेलं आहे आणि मी चाललेले आहे झोपायला. तर असा होता माझा आजचा छोटासा vlog. तुम्हाला vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तिळाच्या वड्या आवडल्या का नाही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आणखीन कसले कसले vlog बघायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.